शांती. ओम नमो शिवाय. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. पार्वती पते शिव हर हर. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की, आपल्या कावडे गुरुजींची खरंच पाहिजे, आपल्या सप्त्या कमिटीची, तुमच्या स्वतःची जय असो, विजय असो, आपल्या भजनी मंडळाची, साऊंड सिस्टमची. शेवटचा दिवस आहे ना, तर बघा आत्ताच आपण ज्यांचं मागच्या 7 दिवसापासून अतिशय सुंदर गोड असं मधुर वाणीतून जसं की माता सरस्वतीचंच उच्चारण होत होतं, असे आपले व्यासपीठावर असलेले पारायण ज्यांनी आपलं वाचन केलेलं आहे, वाचून दाखवलेलं आहे, असे शिवभक्त पारायण माटुरे महाराज कळगावकर, जिल्हा परभणी. खरंच किती किती मनाचा मोठेपणा आहे. वयानी मानानी पानानी मोठे असून आपल्या माता भगिनींना मी तुमचं बाळ आहे, मी तुमचं लेकरू आहे, अतिशय किती कौतुकानं. आणि मागच्या या 7 दिवसामध्ये जेही काही शिवभक्तीमध्ये आपलं परिश्रम, प्रेम, श्रद्धा, भक्ती तोंड भरून असं त्यांनी कौतुक या ठिकाणी केलेलं आहे खरंच. तर आपल्या राजापूर या गावामध्ये उपस्थित असलेले सर्व माझ्या आत्मिक बंधू भगिनी, बाल मित्र, युवा सर्वांना मी परत एकदा ओम शांती म्हणते. आणि माझी जी एक ज्ञानदानाची सेवा आहे, ही सेवा मी आपल्या परमात्म्याच्या आणि आपल्या सर्वांच्या चरणी अर्पण करत आहे. मी सांगण्याचा प्रयत्न करेल. जे ईश्वरी ज्ञानाचा प्रसाद आहे मी तुम्हाला तो इथे देऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर वर्तमान काळानुसार आज तुम्ही सगळेजण अनुभव करत असेल की कोणतं युग चालू आहे हे. माझ्यासोबत तुम्ही संवाद साधा, मी तुम्हाला मध्ये काहीच म्हणणार नाही. तुम्ही जेवढं मला संवाद साधाल ना तेवढं मला सांगण्यासाठी आनंद वाटेल, मला आठवेल. जे जे पण ज्ञानाचं सार माझ्या बुद्धीमध्ये भरलेलं आहे ते मला अजून आनंदानं तुम्हाला सांगता येईल. म्हणून संवाद साधा. तुम्ही चुकीचं जरी बोलला तरी मी काही म्हणणार नाही, उलट मी त्याला सरळ करण्यासाठी अजून व्यवस्थित माझ्याकडे जे ते सांगण्याचा प्रयत्न करेल. तर कोणतं युग चालू आहे आता? हा, आपण काय ऐकलंय? कलयुग चालू आहे. चालू नाहीये, कलयुग समाप्तीच्या मार्गावर आहे.
आपण आपल्या भारतीय धार्मिक आध्यात्मिक संस्कृतीमध्ये जेवढेही शास्त्र, वेद, पुराण ऐकलेत ना, कथा कहाणी, तर ह्याच्यामध्ये आपल्याला सांगितलंय की कलयुग छोटं बाळ आहे, रांगत आहे. कलयुग अजून खूप काही काळ पुढे जगणार आहे, टिकणार आहे, वयोवृद्ध होणार आहे. पण चालू परिस्थिती बघून असं वाटतंय की कलयुग लहान बाळ नाहीये, कलयुगाचे काही क्षण शिल्लक आहेत. कलयुग हे वृद्ध अवस्थेमध्ये आहे. आता पुढे मी जेही तुम्हाला सांगणार आहे, मी तर आपल्या शिव संप्रदायातलीच बालब्रह्मचारिणी कन्या आहे, पण मी शिव संप्रदाय ज्ञान मार्गातून आलेली आहे तुमच्याजवळ. तुम्ही भक्ती मार्गातले आहेत ना, मी ज्ञान मार्गातून आलेली आहे. भक्तीचं फळ काय आहे माहितीये? ज्ञान. भक्ती कशासाठी करतो? ईश्वराला, शिवशंभूला, महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण शिवभक्त भक्ती करत आहोत. माझ्यावरती शिवशंभू प्रसन्न व्हावे. आणि शिवशंभू प्रसन्न होऊन पुढे काय करतात माहितीये? ते आपल्याला ज्ञान देतात आणि ज्ञानाच्या माध्यमानं आपल्याला सगळ्या गोष्टीची प्राप्ती होत असते. तर मी ज्या ज्ञान मार्गामध्ये वयाच्या 16व्या वर्षीच समर्पित झाले, मला कुणीही त्या ठिकाणी प्रेशर दिलं नाही, मी काय मठावर सोडलेली नाही, देवावर सोडलेली नाही. मी माझ्या स्व इच्छेनं मला असं काहीतरी कळलं की जगामध्ये खूप मोठं महापरिवर्तनाचं कार्य चालू आहे. आताच महाकुंभ मेळावा भरला. दरवर्षी जेव्हा पण त्याच्या वेळेचा येतो ना कुंभमेळा असतो, पण यावर्षी आपल्याला सारखं सारखं ऐकायला मिळू लागलं, हा कुंभमेळा नाही, हा काय आहे? महाकुंभ मेळावा आहे. आणि तिथे एका साधवीने अशी भविष्यवाणी पण केली, तो व्हिडिओ आला होता. आम्हाला तर माहित आहे, शिवप्रभूंचं दिलेलं ज्ञान माहित आहे, मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण बाहेरचे सुद्धा भक्त, संत, महात्मा, लोक, जन हे स्वीकार करायले की तिथं एका साधवीनं सांगितलं की हे जे कुंभ मेळावा आहे तो कुंभ मेळावा नसून महाकुंभ मेळावा आहे. आणि अशी भविष्यवाणी केली, यानंतर कुंभमेळा भरणार नाही. म्हणून हा काय आहे? महाकुंभ मेळा आहे. म्हणून नेहमीपेक्षा लाखांचं नियोजन तिथं केलं होतं. लाखो भक्त जाऊन त्या कुंभमेळेमध्ये आंघोळ करायलेले आहेत. आता मी जेही विषयात विषय काढेल, शब्दात शब्द, इतकं ज्ञान आहे. आपण जेही करतो त्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला माहित पाहिजे. आपल्या वीरशैव कुळाचं सर्व म्हणजे ग्रंथ राज, सर्व ग्रंथाचा राज, राजा कोण आहे?
परमरहस्य आहे ना, ते परमरहस्य बनलं कसं? तर मन्मथ माऊलींनी जे पण ज्ञान उपदेश केला त्या ज्ञान उपदेशाचं आपले सद्गुरू राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्यांनी काय केलं, एका ग्रंथामध्ये मांडणी करून तो ग्रंथ आपल्या लिंगायत कुळाच्या घराघरापर्यंत पोहोचवला. म्हणून आज कलियुगाच्या अंत समयाला सुद्धा आपण शिवभक्तीमध्ये आपल्या धर्मामध्ये तटस्थ आहोत. तर राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्याचं वेळेवरती आपल्याला ज्ञान उपदेश मिळाला नसतं, परमरहस्य ग्रंथ आपल्या हातात आलं नसतं, तर आपण धर्माच्या जागेवर असलो असतो का? किती कृपा आहे त्या राष्ट्रसंतांची आपल्यावरती. आणि आत्ताच आपले व्यासपीठावर उपस्थित परमरहस्याचं वाचन करणारे महाराज आपल्याला सांगत होते. खरंच मी काल एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओत आपल्या गावातलं एक ते दृश्य पाहिलं की जे आपले छोटे गुरुवर्य आहे सद्गुरू राजशेखरजी यांनी सांगत असं म्हटले की आपल्या राष्ट्रसंतांनी शिवभक्तांची जी माळ गुंफली तयार केली, तर त्या माळेतला रत्न एक आपल्या गावात आहे. हा, मग आपल्याला त्या रत्नाचा अभिमान वाटायला पाहिजे की नाही? का मला सांगता आलं नाही पटकन? कसं असते माहितीये, घर की गंगा, बोला की बोला, घर की गंगा. तसं नाही करायचं. आपलं परम सौभाग्य आहे. आज महाराज इथं आले, अजूनही काही या ठिकाणी बाहेर जाऊन पहिल्यांदा आले असतील आणि मी आपल्या गावामध्ये प्रवचनासाठी पहिल्यांदा आले. याच्या आधी पण एकदा मी आले होते की आपल्या कावडे गुरुजींचे वडील वारले होते, त्यांच्या अंतिम दर्शनासाठी मी आले होते. मी का आले असेल आपल्या राजापूर गावामध्ये त्यांच्या वडिलाच्या अंतिम दर्शनाला माहितीये? मी मुखेडवरून नाही आले, मी मुदखेडवरून आले. आपल्या पॉम्पलेटमध्ये थोडस मिस्टेक झाली. तर मुदखेडमध्ये श्री अपरंपार स्वामी महाराजांचं मठ आहे आणि त्या मठामध्ये 2 वर्षापूर्वी कावडे गुरुजी शिवकथेसाठी आले होते. आणि मी भक्ती ज्ञान मार्गात जरी कार्य करत असले तरी मला भक्ती मार्गात संत महात्म्यांच्या जगद्गुरूंच्या खुर्चीला खुर्ची लावून बसून माझा मान सन्मान केला जातो. तिथे पण मठात मला बोलवतात, बाहेर पण बोलवतात. आणि मग अशा मग त्या मठामध्ये माझं सारखं जाणं असायचं आहे. मग त्यावेळेस आपल्या कावडे गुरुजींची तिथं कथा होती आणि मला पण थोडस, कारण परमात्मा शिवाचंच कार्य, महादेवाला परमात्मा शिवाला आपलं वर बनवलंय, म्हणजे मी साक्षात पार्वतीचं रूप आहे. आणि असा एक सुंदर पवित्र शांतीचं प्रतीक असलेलं हे ड्रेस मला परमात्मा शिवप्रभूंनी दिलेला आहे आणि मी तुमच्या सेवेत आहे म्हणून मी ह्या ड्रेसमध्ये आहे. बाकी मी कुठल्या रंगाचा कलरचा त्याग नाही केलेला आहे, कारण सगळे रंग त्या रंगाचा एक वेगवेगळ्या प्रकारे ज्ञान आहे, त्याचे ऊर्जा आपल्याला मिळत असते. तर ह्या पांढऱ्या कपड्याचा हा एक उच्च असा विचार भाव मी त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. मग त्या ठिकाणी मी मठामध्ये माझं झालं प्रवचन.
आणि असं बसलो होतो बोलत. मग पहिल्यांदा एका म्हणजे ओम शांतीच्या केंद्रातून एका भगिनीचं आपल्या कावडे गुरुजींनी ऐकलं असं पुढं. मग म्हणे काय दीदी कुठे काय कुठल्या आहात? तर बसल्या बसल्या आता अभिमानाचीच पद वाटतं. मी त्यांना सहज म्हटलं. आणि कुठेही एक शिवभक्त असले, वीरशैव कुळातले असले की मी पटकन सांगते, बाकी कुणाला सांगणार, कारण आमच्या संस्थेमध्ये जात धर्म पंथ कुळ वय काही भेद नाही. पण आपलं दिसलं आपल्या कुळाचं की म्हणते अहो मी आपल्याच कुळाची आहे, तर त्यांना एक अभिमान वाटतो. मग मी तसंच कावडे गुरुजींना म्हटलं की मी आपल्या वीरशैव कुळातली आहे हो. त्यांना एवढा आनंद वाटला की खरंच मग आपल्याच कुळातल्या दिदी आहेत आणि दिदी पण शिवप्रभूच राष्ट्रसंतांचे जे विचार आहेत जे स्वतः ते करतात. आज किती मोठी गोष्ट आहे, प्रापंचिक जीवन जगत असताना का आपल्या गुरुमाऊली राजशेखरजी यांनी असं म्हटलं असेल की हे रत्न आहे, का म्हटलं असेल? तर सगळे शिष्य एका बाजूला आणि आपल्या गावचे भूमिपुत्र कावडे गुरुजी आपल्या सद्गुरू राष्ट्रसंतांसाठी एका बाजूला होते का नाही बरं? होते ना. तुम्ही त्यांचे अनुभव ऐकले असतील, बघितलं असेल तर. तर अभिमानाची गोष्ट आहे ना. मग आपल्या राष्ट्रसंतांच्या विचारांना पुढे नेण्यासाठी मग त्यांनी काय झाले, अनाथाचे नाथ झाले. आज घरातल्या लेकरांवरच वेळ द्यायला वेळ नाही. कोण कुठले काय अजून एकदम खालखालच्या जातीचे, ज्याचं पालन पोषण घरात व्यवस्थित होत नाही, अशा लेकरांचं मायबाप होऊन सांभाळलं, हे विचार राष्ट्रसंतांनी तो त्यांच्यात पेरले. आणि तो वारसा पाठीमागे काही भरभक्कम संपत्ती नसताना सुद्धा आज एवढ्या 18-20 पोरांना बघा, त्यांनी तिथं जाऊन बघितलं असेल तुम्ही, आपल्या महाराजांनी बघितलं, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं. मी म्हणलं काय काय असते, मी पण जाऊन बघितलं, सगळं असते. आपण तर घरात बनवून खात नसेल, पोळी भाजी वरण भात सगळं. आणि सणवाराला कुठल्या लेकराला घरी काही आधार नसेल तर त्या लेकराला तिथं कपडा लत्ता सगळं घेणार, आपल्या लेकराच्या बरोबर त्याला सुद्धा करणार. किती उच्च विचार आहेत हे, नाही की नाही? मग खरंच रत्न आहे ते. उगाच महान आत्म्याच्या तोंडात रत्न हा शब्द निघतो का? तर त्याच्यासाठी तसे कर्म पण लागतात. मग असं आमचं तिथं बोलणं झालं. त्यांना वाटलं दीदी तुमचं ज्ञान मार्ग येतो, तुम्ही काय करता, म्हणजे आपले वेशभूषा पण वेगळे आणि जरा शब्द पण हाय लेवलचे आहेत, त्याच्यातूनच निघाले. पण जरा अजून त्याला थोडस शब्दांना नरम करून आमच्या भक्ती मार्गाला पण जरा सांगायला आलं तर बरं होईल, असं मला त्यांनीच प्रेरित केलं बरं का. नाहीतर मी कधी आपल्या सप्त्याचे प्रवचन वगैरे असं बाहेर आम्ही आमच्या कुठल्याच दिदी येत नाहीत. आम्ही आमचं मत सोडून बाहेर जात नाही. आमच्याकडे जे येतात आम्ही त्यांनाच तिथे ज्ञान उपदेश करतो. मग आपले कावडे गुरुजीच आहेत. आज जसं यांना तुमच्या पुढे बसवलं, गाठी भेटी झाल्या, मला पण तुमच्या पुढे माझ्या माता भगिनी पुढे आणण्यासाठी कावडे गुरुजीच निमित्त आहेत. जेही काही तुम्ही ऐकत आहात, मला खरं वाटत की आपण सगळे एकच आहोत, आपण सगळे एकच शिवाचे सगळे जीव आहोत. तर हा एक समजा प्रास्ताविकाचा भाग झाला.
तर मागे श्रावण महिन्यात आपले भक्तीस्थळ अहमदपुराच्या ठिकाणी पण त्यांच्याच निमित्तानं तिथं प्रवचन झालं. एवढ्या भक्तीस्थळाच्या ठिकाणी बऱ्याच गावचे प्रवचन लावले आणि या प्रवचनाच्या माध्यमानं या समयानुसार महादेव शिवाचा जे संदेश आहे तो देण्याचं हे खूप मोठं माध्यम बनलं मला कावळे गुरुजीच्या निमित्ताने. आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही. ऐकायचंय का लवकर संपू मला सांगा, मग तुम्ही सांगाल तसं ऐकायचंय. भूक तर लागली नसेल, नशिबानं हवा बी सुटली, आता गरमी पण होईल. <laughs> तर ऐकायला पण पाहिजे, कारण मुळामध्ये मी जे मी सांगितलं हे तर तुम्ही किती ग्रंथातून, कीर्तनातून, पोथीतून ऐकलं. आता ह्याचा सार जे शिव भगवानाने मला दिला, शिवप्रभूंनी, तो महत्वाचा आहे, तो तुम्हाला ऐकायचा आहे. तर सुरुवात आपण केली होती की हे कलियुगाचा अंत चालू आहे, कलियुग शेवटचे श्वास मोजत आहे, हे सर्व दिसायले लक्षण जगामध्ये. आणि अजून एक मला अभिमानाची गोष्ट आहे, मी असं ऐकलंय, शिवप्रभूकडूनच ऐकलंय, भक्ती जेव्हा सुरू झाली तर शिवाच्या महादेवाच्या पूजेपासूनच भक्ती सुरू झाली. आज किती देव आहेत, आज काहीच बोलणार चाललंय पूजा करायला, एवढं सगळी विभिन्नता आली भक्तीमध्ये, पण पूजा जेव्हा सुरुवात झाली, भक्ती सुरू झाली, तर महादेवाच्या पूजेपासूनच भक्ती सुरू झाली. आणि मग ते शिव भगवानाने आकाशवाणी केली. कालांतरानं जेव्हा आज आपण अनेक देवी देवतांची, संत महात्म्यांची, अजून आपल्याला आता देव बी एवढे असूनही कमीच पडाले, जे येईल चांगलं सांगेल, देवासाठी सांगेल, आपण त्यालाच देव बनवून टाकायला. पण एवढ्या देवांच्या मध्ये असूनही जीवन अतृप्तच आहे, तृप्ती काय होतच नाही. मग शिवप्रभूंनी सांगितलं, या धर्तीवर एक वेळ असा येईल जिथून सुरुवात झाली अंतामध्ये पण तेच लक्षण दिसेल. तर आता तुम्ही बघा की जास्तीत जास्त शिव परमात्म्याची पूजा सगळीकडे चालू आहे. त्याला प्रदीप मिश्रा महाराज निमित्त म्हणले म्हणा की अजून कोणी म्हणा, आपल्याला आपल्या गावातलं कुठलं मंदिर माहित नव्हतं, असं कुठं काट्या कोपऱ्यात होतं, अशा शिव मंदिराचा पण उगम झाला. कुठे कितीतरी शिव मंदिर झाले. आणि एक लोटा जल सभी मुश्किलों का हाल भरा आहे, छान आहे, विधी दिले, पण त्याच्यासोबत ती विधी सिद्धीला तेव्हाच येते, त्याच्या पाठीमागचं ज्ञान तुम्हाला सांगेल. एक लोटा जल सभी मुश्किलों का हल तभी होगा जब मन में नहीं होगे छल. मनात छल नसेल तरच एक लोटा जल सभी मुश्किलों का हल, हे प्रदीप मिश्रा महाराज सुद्धा सांगतात, मी काही नवीन सांगत नाही. आता यांना एक लोटा जल महिनाभर त्यांनी अर्पण केलं, त्यांना त्यांचं फळ मिळालं, त्यांचं पाप कर्म कमी होतं. माझं जास्त आहे, माझं मन खराब आहे, मी ह्यांना बघून जाऊन महादेवावर पाणी टाकत असेल तर त्यांना एक महिन्यात मिळालं, मला माझ्या एक महिन्यात सिद्धी मिळणार का? मिळणार नाही. तर शिवभक्ती काळाची गरज आहे आणि ती दिसत आहे. परमात्मा सांगायला बघा, आता सृष्टी परिवर्तनाच्या मार्गावर आहे. सृष्टी परिवर्तनाच्या मार्गावर आहे. चार युग आहेत, सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलयुग. आता कलयुगानंतर काय येईल बरं?
नक्की. आता सतयुग येणार आहे. खूप तुम्ही योग्य उत्तर दिलं. सतयुग येणार आहे आता, माहितीये का? आणि त्या सतयुगामध्ये या कलयुगासारखं वातावरण नाहीये. सतयुग म्हणजे सृष्टीची सुरुवात आहे आणि कलयुग म्हणजे सृष्टीचा अंत आहे. हे जी सृष्टी आहे ना, अनादी चालतच राहते. जसं उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आठवड्याचे 7 दिवस, दिवसाचे 12, रात्रीचे 12, 24 घंट्याचा दिवस, मानवाचा जन्म, जन्म झाला की बाल, किशोर, युवा, वृद्ध, वृद्ध झालं की पुन्हा मरण, मरण झालं की पुन्हा जन्म. चक्र आहे ना हे, हे चक्र फिरतच राहतं. आता आपण ऐकायला की धर्तीवर विनाश होणार आहे, विनाश होणार आहे. कशाचा विनाश होणार आहे माहितीये? विनाश होणार आहे माणसात असलेल्या अधर्माचा. जसं शिवशंभू शंकर नीलकंठेश्वर विष पिलं. कोणतं विष पिलं माहितीये महादेवानी? हा, हलहल विष पिलं. महाराजांनी किती योग्य उत्तर दिलं. आता हलहल विष आज आपल्या सगळ्यांमध्ये आलेला. अजून गोष्टीत गोष्ट सांगते, दरवर्षी त्या रावणाला जाळायला चालले आपण. ते रावणाला जाळायला ज्याच्यात भरभर टच रावण भरलाय त्यालाच बोलून त्या रावणाला जाळायला आपण. ते रावण म्हणायलाय, अरे मला जाळायला आलात, आधी राम तर होऊन या. <laughs> बरोबर आहे की नाही? मला जाळायची ताकद तुम्ही ठेवताय आणि कुणाच्या हाताने रावण जाळताय? जो दुशासन आहे, राजनीती, कोणी कोणी मोठा व्यक्ती काय करायला तो? त्याच्यात राग आहे, त्याच्यात वासना आहे, त्याच्यात लोभ आहे, त्याच्यात मोह आहे, त्याच्यात काय नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी कुणामध्ये होत्या? रावणामध्ये. आणि सगळ्यांमध्येच आहे, त्याच्यामध्येच नाही, सगळ्यांमध्येच आहे. तर तो म्हणतो मला जाळायला आलात, आधी राम होऊन या, आधी मर्यादा पुरुषोत्तम होऊन या आणि मग मला जाळा. आता कोण बनवेल आम्हाला मर्यादा पुरुषोत्तम? माणसाच्या जीवनात तीन गोष्टी आहेत, लक्ष देऊन ऐका. हा बघा, आपल्याला विचार परिवर्तन असे करायचे. सप्ताह संपला सगळं संपलं नाही. सप्ताह आपल्या गावचा एक सोहळा आहे. सप्ताह म्हणजे सकारात्मक वातावरण आहे. सप्ताह म्हणजे झोपलेल्या आत्मेला जागी करायचे 7 दिवस आहेत. सप्त्यात घेतलेलं 7 दिवसाचं प्रवचन, कीर्तन, ज्ञान, उपदेश हे मला वर्षभर सांभाळायचंय. आज सांगता नाही, आज सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. असं नका समजू बऱ्याच वेळ बसल्या बसल्यानंतर कपडे सुरगळले की उठले की असं झटकून उठता. असं सांगता नाही, सांगता नाही, आता सुरुवात आहे. जे पण 7 दिवस ग्रहण केलं शिवप्रभूंनी आपल्याला व्यासपीठावर कुणा कुणाला आणून बसून जे ऐकवलं, ग्रहण करवलं, त्याला मला वर्षभर आचरणामध्ये आणायचंय. तेव्हा त्या सप्त्याचा सोहळा झाल्याशिवाय राहणार नाही. 7 दिवसाचा सोहळा होता, अजून द्विगुणित सोहळा दिलेल्या त्या उपदेशाला जीवनात धारण करायचंय. 3 गोष्टी सांगत होते, लक्ष देऊन ऐकायचंय. मानवाच्या जीवनात 3 गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात. तरी पण पहिली गोष्ट आहे धन. आपण काहीतरी पुण्यकर्म केले, भाग्यवानाच्या पोटी जन्माला आलो, खूप धन संपत्ती आहे, पण काहीतरी कारणास्तव काय झालं, सगळं धन गेलं.
काय झालं? धनवान धन राहिलं नाही, करोडपती रोडवर आलं. तरी पण शिवशंभू महादेव म्हणाले, अरे काहीच नाही गेलं, धन गेलं म्हणजे काहीच नाही गेलं. आता दुसरी गोष्ट अति महत्वाची आहे ना, हे शरीर, आरोग्य. आरोग्याला जाऊ देऊ नका. आरोग्य गेलं तर अर्ध गेलं. आणि आरोग्य का चाललंय माहितीये? सहज. आणि आता चक्कर यायला लागली, काही भूक लागायला लागली, लागणार गेली, धडधड व्हायला लागलं, डॉक्टरकडे गेले की बीपीच निघली, शुगरच निघलं. का निघाले माहितीये तुम्हाला? हे डॉक्टर लोक सुद्धा म्हणतात, आता आपण आणलं कोणाला तर घेऊन गेले आपल्या घरात, जरा बघावं माहिती काय झालं याला, तर मग डॉक्टर म्हणतात सगळ्यात आधी काय टेन्शन आहे का? मूळ डॉक्टर काय विचारतात, ह्याला बीपी निघली म्हणजे बीपी हाय झाली, ह्याला काय टेन्शन आहे का हो? शुगर निघली, टेन्शन आहे का हो? हार्ट अटॅक, ब्लॉकेज निघाले, टेन्शन आहे का हो? ब्लॉकेज का होतात माहिती आहे? शरीरामध्ये जिथल्या तिथे रक्त गोठलं की इकडचं रक्त तिकडं जाईना, मग हे स्तब्ध होऊन जाते, हालतच नाही. हे हालत नाही, हे स्तब्ध झाले म्हणजे रक्त इकडं जात नाहीये. मग हार्टमध्ये ब्लॉकेज निघतात, डोक्याच्या नसा तुटून चालल्यात. माहिती आहे ऐकायला तुम्ही का तुटत असतील डोक्याच्या नसा? विचारांचं प्रेशर वाढायलंय, टेन्शन वाढायलंय आणि निगेटिव्ह जास्त विचार करायला, नकारात्मक जास्त विचार करायला. आणि डॉक्टरांनी हे प्रूव्ह केलं, स्पष्ट सांगितलं आपल्याला की 85% आपण विचार चुकीचे लेवल पार केली. आता 86 टक्क्यात गेल्या की डॉक्टरकडे जाऊन सुई लावल्याशिवाय पर्याय नाही. बीपीची गोळी, शुगरची गोळी तुम्हाला चालू होणार म्हणजे होणार. मूळ कारण आहे टेन्शन. काय यायलंय मला टेन्शन? तर ते तर आहे आता, म्हणजे आरोग्य सांभाळा ही चांगली, खूप चांगली गोष्ट आहे. आता मी तुम्हाला पुढे सांगण्याचा प्रयत्न करेल, पण दुसरी गोष्ट सांगू लागले, आरोग्य सांभाळा. विनाकारण कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका आणि टेन्शनामुळे व्यसनाधीन पण होऊ नका. इथं कोणी व्यसन करते का? माझे भाऊ बसलेले करतात? खूप चांगली गोष्ट आहे. पाठ थोपटा बरं जरा स्वतःची, शाबास, है ना. अजून माझ्या माता बहिणी, आपल्याला बी व्यसन आहे. कोणतं सांगू? कुणी काही बोललं की लगेच डोळ्यात पाणी यायला लागतं, लगेच रुसून बसता. आपल्यापेक्षा दुसऱ्याच्या घरात जरा जास्त काही आलं की इथं जळण व्हायला सुरू होते, इथं ईर्ष्या व्हायला सुरू होते, है ना. मनासारखं सासूचं सून ऐकले नाही की इथं टेम्परेचर वाढायला सुरू होते, नंदा भावजाईमध्ये भांडणं सुरू होतात. हे पण व्यसन आहे. ईश्वर म्हणते जी वाईट गोष्ट आहे ती व्यसन आहे, जी चांगली गोष्ट आहे ती चांगलीच आहे. तर दुर्गुण सत्यानाश केल्याशिवाय सोडणार आणि सद्गुण कल्याण सद्गती मिळून दिल्याशिवाय सोडणार.
म्हणून टेन्शनाच्यामुळे मग काय काय करत आहे, तर आरोग्य सांभाळा. आरोग्य गेलं तर अर्ध गेलं, धन गेलं तर काहीच नाही गेलं. आता तिसरी गोष्ट अति महत्वाची, ज्यांनी रावणाचा अंत केला. आता ते रावण रामायण तर फार दूर, तुम्ही डोळ्यानं अशा एकांत ठिकाणी जाऊन काय करत आहे, ध्यान साधना. आणि ध्यान साधना म्हणजे काय, मनाला ईश्वराशी जोडण्याच्या प्रयत्नात आहे. हा एक विरंगुळा आहे. म्हणून आता मी जे प्रवचन करते म्हणजे सरळ बोलते, दीदी काय भजन म्हणत नाही, काय गाणं वाजवत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर अशा प्रकारे बघा, खरंच ज्ञानाची महतीच एक वेगळी आहे. आणि जेव्हा आपण ते ज्ञान ऐकतोय तर ऐकत असताना जेवढा आनंद मिळतोय, तर जर आचरणात आणला तर तो द्विगुणित आनंद आहे असा. आणि तो आनंद आपण साकारला पाहिजे. परमात्मा शिवप्रभू या धर्तीवर अवतरित झालेत, ज्याची आपण वाट बघायला ना. श्लोक आहे गीतेतला, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताय संभवामि संगम युगे. हे संगम युग चालू आहे. दर 5000 वर्षाला सृष्टीवर अशी एक वेळ येते, सृष्टीचं नाटक 5000 वर्षाचं असं परमात्माने सांगितलं. एक युग 1250 वर्ष चालतं, 1250 1250 असं चारदा बेरीज केली तर 5000 वर्ष सृष्टीचा एक खेळ पूर्ण झालं. आणि कलियुग समाप्तीच्या शेवटी शिव परमात्मा जो सृष्टीचा रचयिता आहे ते या धर्तीवर अवतरित होतात आणि आपला भरकटलेला, अडकलेला, मोहात पडलेल्या जीवाला ज्ञान देतात आणि ज्ञानाने आपल्याला श्रेष्ठ कर्म करण्यासाठी प्रेरित करतात. शिवप्रभू आपले असे पिता आहेत, पिता आहेत, भाग्यविधाता आहेत, वरदाता आहेत आणि जन्माचं सुख, शांती, वैभव द्यायला आले. पण ते म्हणतात तुमचे कर्म जोपर्यंत चांगल्या मार्गावर नसतील तर माझे पण हात बांधल्या गेलेले आहेत, मी काहीच कोणाला देऊ शकत नाही. जसं चुकीच्या कर्माचं फळ चुकीचं आहे, म्हणजे एक वाईट ज्ञानी व्यक्तीनं एक वाईट कर्म केलं तर 100 गुणा त्याला शिक्षा आहे, आणि त्याच ज्ञानी व्यक्तीनं एक चांगलं काम केलं तर त्याला 100 गुणा व्याजही ईश्वर देणार. म्हणून चांगलं ते चांगलंच असतं आणि आपण चांगलं नेहमी आचरणामध्ये आणलं पाहिजे. या धर्तीवर खूप लवकर सतयुग येणार आहे, कलियुग जाऊन सतयुग येणार आहे. आणि त्या सतयुगामध्ये आपल्या भारताच्या भूमीत घरात घरात दुधात तुपाच्या नद्या वाहणार आहेत. म्हणजे आजकाल तर बघा कलियुगाचे काय लक्षण आहे, ताक सुद्धा लोणी काढलेलं ताक विकू लागलं की समजायचं कलियुग समाप्तीची वेळ आली. मुलगी केस कमी करायली, मुलं केस वाढवायले, मुलगी ना अंगवर ना, आपले कर्म चुकायलेत ना. जशी व्यक्ती तशी त्याची सृष्टी झाली. आपलंच आपल्यावर संतुलन नाही राहिलं, म्हणून प्रकृतीचं संतुलन पण बिघडून गेलेलं आहे. तर प्रकृतीला सुधारायचं असेल तर आपल्याला पण सुधारावं लागेल. तर खूप वेळेस सांगते, म्हणजे जेही आपण 7 दिवस ऐकले आणि हे अर्धा तास जेही या मुखातून ऐकले, तर एक विनंती करते की ते जे चांगल्या गोष्टी ज्ञान आहे त्या ज्ञानाला आत्मसात करा आणि चुकीच्या गोष्टीला बाजूला सारा. पुण्यकर्म म्हणजे क्रोध, लोभ, मोह, वासना, ईर्षा, द्वेष, घृणा ज्या कर्मात नाही ते पुण्यकर्म. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या कर्मात आहेत ते आहे पाप कर्म. मग ते छोटा असो की मोठा असो, खून करणं, लुबाडणं, कुणाच्या तोंडाचा घास घेणं, कुणाची शेती वळून घेणं, कुणाचं घर घेणं, हे तर अति पाप झालं. आणि याची पण सुरुवात क्रोध, अहंकार, लोभ, मोह इथूनच सुरुवात होते. आणि आपण तर छोट्या छोट्या गोष्टी त्याला प्रवेश करून टाकलं. तर कुठंतरी स्वतःला सांभाळायचं आहे. ईश्वराचं लेकरू, शिवाचं जीव, शिवाची अगाध महिमा, तर त्याच्या जीवाची पण तेवढीच महिमा आहे, पण तो जीव जरा जागेवर नाहीये. त्या जीवाला जागेवर ठेवायचं म्हणजे जीवनाचा सोहळा झाल्याशिवाय राहणार नाही. तर इथंच थांबते. म्हणा माझ्यासोबत एकदा, ओम शांती शांती शांती.